आपल्या अपयशाचे खापर अनेक जण नशिबावर फोडतात, मात्र जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर या खडतर परिस्थितीवर मात करून काही जण समाजात आपला वेगळा ठसा उमटवत असतात. पहिली ते दहावी पर्यंत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शिराळा येथील सद्गुरू आश्रमशाळेत घेऊन नुकताच IAS झालेला बिरजू गोपाल चौधरी याने हे सिद्ध करून दाखवले आहे.
अभ्यासापासून दूर पळणारे विद्यार्थी अनेक कारणे सांगतात, परंतु हेच कारण कोणासाठी तरी यशाचे दार उघडते. याची प्रचिती बिरजू गोपाल चौधरी यांच्या आभाळा एवढ्या यशाने येते. 2023-24 मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून देशात 187व्या रँकने उत्तीर्ण झालेला बिरजू चौधरी हा एका मजुराचा मुलगा. पोटाची खळगी भरण्यासाठी बिरजूचे कुटुंब राजस्थानमधील कोटा येथून शिराळ्यात आले. 10 बाय 10च्या भाड्याच्या खोलीत राहून आई चंदा मजुरी तर वडील गोपाळ हे मार्बल तसेच फरशी बसवण्याचे काम करायचे. मिळणाऱ्या तुटपुंजा मजुरीतून कसेबसे घर चालवायचे. पोराच्या शिक्षणाचा खर्च पेलणार नाही हे माहीत असल्यामुळे गोपाल चौधरी यांनी बिरजूला शिराळा येथील सद्गुरू आश्रम शाळेत पहिलीत दाखल केले. बिरजू चुणचुणीत आणि हुशार हे शिक्षकांनी लगेच जाणले. तो दुसऱ्या राज्यातील आहे, परिस्थितीमुळे त्याचे शिक्षण अधुरे राहणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घेतली. वेळप्रसंगी त्याला आर्थिक मदत देखील केली. त्यामुळे आश्रम शाळेचे ऋण महत्त्वपूर्ण आहे. आपल्या यशात सद्गुरू आश्रम शाळेचे तसेच सर्व शिक्षकांचे योगदान आहे. शाळेचे ऋण मी कधीही विसरू शकत नाही. शाळेतच माझा पाया भक्कम झाला आणि मला योग्य दिशा मिळाली, अशा भावना बिरजू गोपाळ चौधरी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या. बिरजू चौधरी यांनी 10वी पर्यंतचे शिक्षण आश्रमशाळेतच पूर्ण केले. 7वीत असताना शिष्यवृत्ती परीक्षेत त्याने गुणवत्ता यादीत स्थान पटकावले. 10वीत देखील 93% मिळवून तो उत्तीर्ण झाला. परिस्थितीची जाण असल्यामुळे आणि मोठे यश मिळवण्याची महत्वाकांक्षा असल्यामुळे जिद्दीने अभ्यास करून त्याने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवले. सध्या तो आयकर विभागात आयकर निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. यापूर्वी बिरजूने अनेक परीक्षांमध्ये यश संपादित केले आहे. UPSC परीक्षेत त्याने दुसऱ्या प्रयत्नात यश मिळवले. बिरजू लहानपणापासूनच शांत, संयमी आणि आज्ञाधारक होता. शाळेत प्रवेश घेतल्यानंतर त्याला भाषेची अडचण होती, मात्र अवघ्या काही महिन्यांतच त्याने मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवले. प्रत्येक इयत्तेत तो पहिल्या 3 क्रमांकात पास व्हायचा. खडतर परिस्थितीत त्याने मिळवलेले यश सर्वांसाठी प्रेरणादायी असून आम्हाला त्याचा अभिमान आहे, असे विलास निकम प्राथमिक शिक्षण सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव एकनाथराव जाधव, सहसचिव सत्यजित जाधव आणि सर्व शिक्षकांनी बिरजूचे अभिनंदन केले आहे.
मी विलास धोंडीराम निकम, सद्गुरू प्राथमिक आश्रमशाळा शिराळा या ठिकाणी सध्या कार्यरत आहे. सध्या नुकतीच आमच्या शाळेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची बातमी संपूर्ण शिराळा परिसरामध्ये पसरली आणि आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. मला या ठिकाणी सांगू इच्छितो की बिरजू गोपाल चौधरी हा IAS झाला आणि मला खूप अभिमान वाटला या गोष्टीसाठी की मी त्याचा वर्गशिक्षक होतो. इयत्ता पहिलीपासून चौथीपर्यंत तो माझ्या हाताखाली त्याने माझं शिक्षण घेतलं. सुरुवातीला पहिलीला ज्यावेळी त्यानं ॲडमिशन घेतलं त्यावेळी तो राजस्थानमधून आल्यामुळं त्याची जी भाषा होती ती भाषा आणि मराठी मीडियमची भाषा यामध्ये तफावत व्हायला लागली आणि मग खूपच आम्हाला अडचण यायला लागली. त्याच्या घरची परिस्थिती ज्यावेळी पालक भेटीदरम्यान मी पाहिली त्यावेळी मला असं वाटलं की तो इतका हुशार विद्यार्थी आणि घरची परिस्थिती थोडीशी हलाखीची आहे, मग अशा परिस्थितीमध्ये हा चुणचुणीत विद्यार्थी निश्चितपणे पुढे काय ते घडणार आहे हा हेतू मनामध्ये ठेवून सुरुवातीला 2-3 महिने थोडासा त्रास झाला, पण आम्ही चिकाटी सोडली नाही आणि 6 महिन्यामध्ये तो मराठी चांगल्या पद्धतीने बोलू लागला आणि निश्चितपणे त्याची जी जिद्द आहे या जिद्दीच्या जोरावरती बिरजू हा सातत्यानं अभ्यास करत राहिला. आणि त्या चौथीमध्ये खास गोष्ट सांगायची म्हणजे त्याला 258 मार्क्स पडले आणि 2 मार्कामध्ये त्याची स्कॉलरशिप हुकली. थोडंसं आम्हाला वाईट वाटलं, पण मी बिरजूला सांगितलं की निश्चितपणे तू प्रयत्न पुन्हा करत जा आणि त्यानं ते ऐकलं आणि पाचवीपासून आमच्या माध्यमिकच्या शिक्षकांनी एवढी त्याची जोरदार तयारी करून घेतली आणि आठवी स्कॉलरशिपला तो गुणवत्ता यादीमध्ये आला आणि त्याची खरी चुणूक त्यावेळी आम्हाला कळाली. आणि सातत्यानं पहिलीपासून दहावीपर्यंत सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी त्याच्यावरती लक्ष दिलं आणि त्याची चांगली तयारी करून घेतली. या त्याच्या यशामध्ये संपूर्ण शाळेतल्या सर्व शिक्षकांचा आणि आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय तात्या यांचा सिंहाचा वाटा आहे. स्वतः आमचे तात्या MSc B.Ed असल्यामुळं गुणवत्ता शाळेची कशी असावी हे त्यांच्याकडून आम्हाला समजलं आणि त्यांच्या विचारानं आज सर्व शिक्षक आमचे काम करतायत. तत्कालीन त्यावेळेचे मुख्याध्यापक आदरणीय टकले सर आमचे मुख्याध्यापक हे सातत्याने सांगत होते की असले चुणचुणीत विद्यार्थ्यांचं आपण चांगल्या पद्धतीनं तयार करून घेतली पाहिजे. ते स्वतः राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त असल्यामुळं त्यांनाही जाणीव होती की ही गरिबाची मुलं शिकली पाहिजेत आणि ही भान मनामध्ये ठेवून सर्व शिक्षक आमचे काम करतायत. मला सर्व विद्यार्थ्यांना एक सांगावंसं वाटतं की मराठी माध्यमाची मुलं UPSC किंवा चांगल्या पद्धतीनं जात नाहीत हे पूर्ण चुकीचं आहे. मराठी मीडियममध्ये शिकून परिस्थिती गरीब असताना सुद्धा एका आश्रमशाळेमध्ये एक विद्यार्थी IAS होतो हे बिरजू चौधरीनं दाखवून दिलं.
मी सर्जेराव बापू टकले, सद्गुरू आश्रमशाळा शिराळा या शाळेचा माजी मुख्याध्यापक, या ठिकाणी आपल्यासमोर माझं मनोगत एका अत्यंत चांगल्या आणि सर्व शिराळा परिसर आणि माझा सद्गुरू परिवार याच्यासाठी अत्यंत आनंददायीची घटना घडलेली आहे. त्या संबंधाने या ठिकाणी मनोगत व्यक्त करीत आहे. बिरजू गोपाल चौधरी हा माझ्या शाळेचा इयत्ता पहिलीपासूनचा विद्यार्थी आणि त्यानं जे काही यश मिळवलेलं आहे ते अतिशय उत्तुंग असे यश आमच्या सर्वांच्यासाठीच प्रेरणादायी आणि मार्गदर्शक असे ठरणार आहे. बिरजू गोपाल चौधरी हा विद्यार्थी अतिशय गरीब परिस्थितीतून या शाळेमध्ये दाखल झालेला होता आणि त्याच्याकडे असणारे जे कलागुण आणि त्याच्याकडे असणारी गुणवत्ता सर्व शिक्षकांनीच ओळखलेली होती आणि त्यामुळं प्रत्येक ठिकाणी त्याला सर्व शिक्षक, शाळेचे व्यवस्थापक आणि संस्थेच्या वतीने त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यामुळं त्याच्या प्रत्येक टप्प्यावर शिक्षकांनी त्याला अतिशय योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळं त्याच्यातील चुणूक बघितल्यानंतर आम्ही सर्वांनी त्याला विशेष असं मार्गदर्शन मिळावं म्हणून नेहमीच प्रयत्न केला आणि त्यानं या मार्गदर्शनाचा अतिशय कौशल्यपूर्ण आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घेतला. आणि आम्हाला असं म्हणावंसं वाटतं की आमच्या शाळेचा हा विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असताना त्याला कुठल्याही प्रकारचं माध्यम आडवं आलेलं आहे असं मला वाटत नाही. या ठिकाणची जी गुणवत्ता आहे ती पहिल्यापासूनच जिल्ह्यामध्येच उल्लेखनीय अशी आहे, कारण ज्या वेळेला चौथी सातवीच्या शिष्यवृत्तीचा काळ होता त्यावेळी आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये यश मिळवलेलं आहे आणि आज हे विद्यार्थी विविध ठिकाणी आपली यशस्वीता सिद्ध करत आहेत.
मी श्री येडिया सर, माजी मुख्याध्यापक, सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा. उद्धरित आत्मनात्मानम हे आमच्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचं ब्रीदवाक्य. बिरजू गोपाल चौधरी यानं UPSCमध्ये 187 रँकनं उत्तीर्ण झाला आणि आज तो इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत आहे. हे त्याचं यश. तो आमच्या शाळेत पहिलीपासून दहावीपर्यंत शिकला. लहानपणापासूनच, बालवयापासूनच त्याची गुणवत्ता आमच्या शिक्षकांनी उचलून धरले आणि त्याचा फायदाही त्याला चांगला झाला. आज हे सिद्ध झाले की यशाला कोणतंही माध्यम आड येत नाही. खरं म्हणजे तो परप्रांतीय, सुरुवातीला भाषेची अडचण आली, पण त्यानं अतिशय जिद्दीनं मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं आणि इयत्ता सातवीला तो स्कॉलरशिपमध्ये असेल किंवा इयत्ता नववीमध्ये NMMSमध्ये असेल किंवा SSCला असेल, तो चांगल्या रँकनं पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला.
त्याला हे जे यश मिळालं, या यशामध्ये माझे सहकारी सर्व, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचा मोलाचा वाटा आहे.
नमस्कार, मी बिरजू गोपाल चौधरी, संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSCच्या 2023-24मध्ये आयोजित सिव्हिल सेवा परीक्षेमध्ये ऑल इंडिया रँक 187 मिळवली आहे. जेव्हा तुम्ही देशातील सर्वात खडतर परीक्षा एवढ्या चांगल्या रँकने उत्तीर्ण करता, त्यावेळी असल्या यशाचे श्रेय केवळ स्वतःच्या प्रयत्नाला देऊन चालेल नाही. खरं सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या यशामध्ये अनेक जण हकदार असतात आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आईवडिलांचं तर योगदान आहेच आहे, पण त्यांच्यासोबतच सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा आणि संस्थेचे शिक्षक यांनी माझ्या करिअरला, माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा प्रदान केली. माझे वडील शिराळ्यामध्ये फरशी बसवण्याचे काम करायचे आणि त्यामुळे 2006 ते 2016पर्यंत माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ते शिराळ्यामध्येच झाले आणि मी सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा येथे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण प्राप्त केले. आणि प्राथमिकमध्ये असताना श्री विलास निकम सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी मला माझी प्रतिभा ओळखली. सुरुवातीमध्ये मला मराठी शिकायला थोडा वेळ लागला, परंतु मराठी बोलणारे शिक्षक आणि मराठी बोलणारे मित्र यांच्या सानिध्यात होतो, त्यामुळे लवकरच ही भाषा पण मी शिकू शकलो. आणि चौथीमध्ये असताना श्री विलास निकम सर यांनी मला स्कॉलरशिप एक्झामसाठी तयार केला. त्यांचे खूप प्रयत्न होते. त्यांनी मला जे काही आवश्यक होते ते सर्व प्रदान केले आणि त्यांचे प्रयत्न होते, माझे प्रयत्न होते, पण स्कॉलरशिप मिळाली नाही, 4 ते 5 मार्क्स कमी पडले. पण चौथीच्या या स्कॉलरशिप एक्झामने मला खूप शिकवले आणि माझ्यामध्ये एक नवा आत्मविश्वास भरला. त्यानंतर सातवीमध्ये मला स्कॉलरशिप मिळाली. त्याचं कारण सांगायचं झालं तर चौथीमध्ये असताना जो कॉन्फिडन्स मिळाला होता आणि त्याच्यासोबतच श्री JR Mali sir, Shri Attar sir यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यामुळे सातवीमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीत माझं नाव मी पाहिलं. त्यानंतर आपली दहावीमध्ये असताना, म्हणजे दहावी बोर्ड म्हणजे आपल्या जीवनाची सर्वात पहिली महत्त्वपूर्ण एक्झाम असते, कारण की या परीक्षेच्या रिझल्टच्या आधारावर आपण आपले करिअर डिसाईड करतो. आणि दहावीमध्ये असताना अनेक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. NS Mali sir होते, त्यानंतर Kokate madam, Bhosale madam, Matkari madam, Yadav madam, Ugare sir, Thorat sir या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन मला मिळाले आणि त्यांचे प्रयत्न सार्थक झाले ज्यावेळी मला दहावीमध्ये असताना 93% लाभले. माझ्या या आभाळा एवढ्या यशामध्ये खरं सांगायचं झालं तर माझ्या शाळेचं आणि शाळेच्या शिक्षकांचं खूप योगदान आहे.
NTV news Marathi, Sangli.